नमस्कार, मी Mahesh Kamble, Netsurf direct या कंपनीच्या माध्यमातून आत्ता आपण कोकणात आलो आहोत. इथे पाली या ठिकाणी आलो आहोत आणि इथे आपल्या काकी आहेत. त्यांना खूप दिवसापासून एक जॉईंटचा त्रास होता आणि त्यांना खूप छान असा रिझल्ट आलेला आहे एका महिन्यानंतर. तर त्यांचा आपण अनुभव समजून घेण्यासाठी आलो आहे. तर त्यापूर्वी त्यांची ओळख देऊया. तुम्ही इथे जा.
सुलोचना कृष्णा बेहरे.
ओके. तर तुम्हाला हे आम्ही जे नेटसर्फचे प्रोडक्ट दिले होते, तर ते वापरण्याच्या आधी नेमकं काय काय त्रास होता आणि कसा फरक पडला तो सांगा.
वापरण्याच्या अगोदर दुखत होतं, सूज होती.
म्हणजे काय दुखत होतं? पायच ना?
पाय दुखत होता आणि सूज होती.
हां. हां.
ते बरी झाली एक महिन्याच्या आतमध्ये आणि आता व्यवस्थित आहे.
हां. Okay okay. आता तुमच्या जो काय फरक आहे, तुम्ही समाधानी आहात ना त्याच्यावर?
हो.
तुम्हाला वाटलं होतं एवढा फरक येईल? कारण की तुम्ही तुमच्या मुलींना पण समजून घेऊया, कारण की त्यांनी तुम्हाला हे सजेस्ट केलं होतं की वापरून बघायला, बरोबर? तर मॅडम, तुमची पूर्ण ओळख सांगा आणि नेमकं काय परिस्थिती होती ते समजून सांगा आम्हाला, आणि कसं आणि त्याच्यासाठी आजपर्यंत तुम्ही काय काय केलं, किती खर्च केला ते पण सांगा. ओके.
ओके, मी सुप्रिया शशिकांत भरणकर, राहणार पाली. माझ्या आईच्या पायाला दुखापत होती. म्हणजे दुखापत म्हणजे तिच्या पायाला सूज होती, हाडांना वगैरे हाडं दुखायची तिची रात्रीची, अशी भरपूर वेदना होत होत्या.
हां.
ती एक वर्षभर तरी त्या ह्याच्या वेदनेमध्ये होती. पण आता अचानक मला शिंदेसाहेब भेटले आणि त्यांच्यामार्फत मी शिंदेसाहेब आणि बंडवे साहेब,
ओके. शिंदे सर बंदे, हे शिंदे सर का?
हे शिंदे सर आणि बंडवे सर, बंडवे सर या दोघांच्या माध्यमातून मला त्यांनी मार्गदर्शन दिलं, बा असंच आपण औषध घेऊया, आयुर्वेदिक आहे म्हणून सांगितलं.
ओके ओके ओके. हां हां हां.
आणि ते मी माझ्या आईच्या पायावरती उपचार केले.
हां
त्या पायाला भरपूर सूज होती, तिला चालताही येत नव्हतं, एवढी कंडिशन होती.
हां.
पण तिने ते महिन्याभरामध्ये औषध घेतलं, महिन्याभरातच तिच्या पायाला सूज कमी झाली, हाडं दुखायची बंद झाली. आता ती व्यवस्थित चालते.
मला जरा पाय दाखवाल, पहिले किती होते किंवा काय आता आता दाखवा जरा त्यांची पाय सूज कशी होती पहिले?
पायाला जी सूज होती ना तिच्या, पूर्ण ही हे जो आहे ना टप्पा, तो एवढा उंच होता झालेला.
हां हां हां.
आणि हे पण भरपूर सूज होती, गोप्याला वगैरे भरपूर सूज होती, सूज होती.
हे इकडे सगळे सूजच होते, इथपर्यंत पण सूजच होते.
रात्रीची भरपूर वेदना व्हायच्या तिला, बांधून वगैरे राहिली तरी पण तिला काय फरक पडायचा.
बापरे, म्हणजे एवढी मोठी सूज होती, तर आता खूप कमी वाटते ना?
हो हो हो, आता भरपूरच कमी झालेली आहे.
हे बघा. ओके.
तर आम्हाला ह्या औषधापासून भरपूरच फायदा झाला आहे असं आम्ही म्हणते, कारण वर्षभराचं दुखणं आम्ही एक महिन्याच्या मध्ये व्यवस्थित झाले.
ओके, मग तुमचा विश्वास वाढलाय. आणि यासाठी तुम्ही आजपर्यंत काय काय स्वतः केलात आईसाठी ते पण सांगा.
हा, विश्वास वाढला. आणि मी भरपूर औषध पाणी दवाखान्यामध्ये वगैरे नेलं, पण सर्व डॉक्टरांनी एक्सरे वगैरे काढायचं, एक्सरेमध्ये काहीच नाही, क्रॅक नाही काही. परत एका डॉक्टरांनी भरपूर दिवस झाल्यामुळे म्हणतात नाही मॅडम आता तुम्ही MR करा. MR करायला मी नेणार, पण ते शिंदे साहेबच देवाच्या स्वरूपामध्ये मला भेटले आणि मग मी त्यांना त्यांच्याकडून मला मार्गदर्शन भेटलं आणि माझ्या आईसाठी उपचार सुरू केले.
क्या बात आहे. ओके.
त्यातून तिला भरपूरच फायदा झालेला आहे.
आणखीन मला तुम्हाला विचार आहेत, कंपनीचं नाव नका घेऊ, पण इतर कंपनीचं कोणतं असं तुम्ही प्रोडक्ट वापरलात का आयुर्वेदिक, त्याच्यात तुम्हाला काय बदल वाटला, कसं किती रुपयाचं घेतलात काय?
हो, मी कंपनीचे प्रोडक्ट्स वापरले, पण त्याने मला काहीच फरक पडला नाही.
किती?
15,000चे प्रोडक्ट्स घेतले होते.
मित्रांनो, 15,000चे प्रोडक्ट आपले कितीचे घेतलात?
<laughs> आता मी फक्त तुमच्याकडून 1500 पर्यंत आहे ते प्रोडक्ट.
1500च्या आसपास ना? 1500 पर्यंत घेतलात ना ते.
हां.
हा, म्हणजे 1500च्या रुपयामध्ये जेवढा रिझल्ट आला तेवढा ह्याने आला, बरोबर ना?
हां.
तर आपण कुठल्या कंपनीचं नाव नाही घेत आहे, पण तुम्ही ही मुलाखत दिलात.
हां.
ही मुलाखत घेण्याचं पहिलं कारण महत्त्वाचं आहे की हे इतरांनी याच्यावर विश्वास ठेवा, वापरून बघण्यासाठी एक 15 ते 20 दिवस किंवा एक महिन्याचा प्रोडक्ट वापरून बघा आणि तुमचा अनुभव सांगा, बरोबर ना?
होय, वापरून बघण्यासाठी.
तुमचा अनुभव आहे ना? आणि तुम्हाला काय वाटतं, असं कोणाला त्रास असेल त्याचं तुमचं काय मत आहे की वापरलं पाहिजे का त्याने?
वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
एकदा तरी वापरून बघितलं पाहिजे. आणि आशीर्वाद आम्हाला तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतात.
होय.
तर खूप खूप धन्यवाद, तुमचं आभार. Thank you.
Thank you.
हे हसणं खूप महत्वाचं होतं आमच्यासाठी. हा.